तुम्ही सुद्धा पैसे पाठवता का? गुगल पे, फोन पे अशा ॲप्स माध्यमातून ऑनलाईन पैशाचा व्यवहार करता का? मग ही माहिती तुमच्यासाठी आहे. एक ऑगस्ट पासून upi चे पेमेंट संबंधित सेवामध्ये मोठे बदल होणार आहेत. एनपीसीआय ने नवीन मार्गदर्शन तत्व जारी केलं आहे. यामध्ये ज्यामुळे ऑनलाईन ॲप्सच्या वापरताना काही बदलांना सामोरं जावं लागणार आहे. कोणते आहे ते बदल? त्यामुळे ऑनलाईन पैसे पाठवताना येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत का? मुळात एक ऑगस्ट पासून नेमकं काय बदलणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Tech Vijay Dake या चॅनलवर आपलं स्वागत आहे. एनपीसीआय म्हणजेच National Payment Corporation of India नवीन मार्गदर्शन तत्व जारी केलं आहे. यानुसार एक ऑगस्ट पासून upi मध्ये मोठे बदल होणार आहे. जर तुम्ही फोन पे, गुगल पे आणि पेटीएम अशा वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून upi वापरत असाल तर आता सर्वात जास्त वापरले जाणारे काही फीचर्सवर मर्यादा घालण्यात येणार आहे. महत्वाचे म्हणजे काही ट्रान्झॅक्शनसाठी आता वेळेची मर्यादा घालण्यात येणार आहे. खरं तर फोन ॲपच्या माध्यमातून लोक वारंवार वापरत असलेल्या सेवांवर ही मर्यादा घालण्यात येणार आहे. यामध्ये बॅलन्स चेक करणे, ऑटोपेला परवानगी देणं, ट्रान्झॅक्शन स्टेटस पाहणं अशा सेवांचा समावेश होणार आहे. यानंतर upi पेमेंट ॲपच्या वापरण्याच्या पद्धतीत लक्षणीय बदल होण्याची शक्यता आहे. upi नेटवर्क्सवर जास्त भर पडू नये यासाठी एनपीसीआय ने कडून upi ची संबंधित सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या सेवांवर मर्यादा घालण्यात येणार आहे. एनपीसीआय ने च्या पत्रकात स्पष्टपणे नमूद केलं आहे की बँका आणि पेमेंट ॲप्सना प्रत्येक एपीआय विनंतीचा वेग आणि संख्या मर्यादित आहेत याची खात्री करावी लागेल. यात ग्राहक आणि सिस्टम या दोघांनी केलेल्या एपीआय विनंत्यांचा समावेश असेल. बँकेना किंवा ॲपना पालन केलं नाही तर एनपीसीआय कडून कारवाई करण्यात येणार आहे. तुम्हाला upi ॲप्सवर वारंवार बॅलन्स तपासण्याची सवय असेल तर आता तुम्हाला ही सवय मोडावी लागेल, बदलावी लागेल. कारण एक ऑगस्ट पासून जे बदल होणार आहेत त्यानुसार आता तुम्ही दिवसातून केवळ पन्नास वेळा बॅलन्स तपासू शकता. आता याबद्दल इझीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुशर्रफ हुसेन यांनी म्हटलं आहे की त्या या नियमानुसार वापरल्या जाणाऱ्या गैरसोयी होऊ शकतात, पण त्यांचा उद्देश फक्त एवढा आहे की upi नेटवर्क स्थिर ठेवणे आणि सर्वांसाठी उपलब्ध असणं हा आहे. त्यांनी स्पष्ट केलं की वारंवार बॅलन्स तपासणी केल्याने upi नेटवर्कवर खूप दबाव येतो. यामुळे upi ची सिस्टम क्रॅश होण्याच्या समस्या अनेक वेळा दिसून आल्या आहेत. एनपीसीआय नुसार पीक टाइम म्हणजे सकाळी दहा ते दुपारी आणि संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेस शिल्लक तपासण्याची म्हणजेच बॅलन्स चेक करण्याची सुविधा प्रतिबंध किंवा ब्लॉक केली जाणार आहे. तसंच आता बँकांना प्रत्येक व्यवहारानंतर ग्राहकांना बॅलन्सची माहिती द्यावी लागेल. यामुळे शिल्लक तपासाचा किंवा बॅलन्स चेक करण्याचे प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे. या बदलामध्ये ऑटो पेमेंटवरही वेळेची मर्यादा घालण्यात येणार आहे. जे नेटफ्लिक्स, एस आय पी आणि इतर सेवांसाठी upi ऑटो पे वापरतात त्यांच्यासाठी आता ऑथरायझेशन आणि डेबिट प्रक्रिया नॉन पीक आवर्स मध्येच केली जाईल. सकाळी दहा ते दुपारी एक आणि सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ असा पीक टाइम मोजला जाणार आहे. या कालावधीत ही मर्यादा लागू राहणार आहे. या दरम्यान बँक ऍडना होणारी प्रोसेस आणि सातत्याने वापरल्या जाणाऱ्या सेवावर मर्यादा तसंच निर्बंध असणार आहे. गेल्या काही काळापासून upi च्या वारंवार क्रॅश होण्याच्या घटना घडत होत्या. त्यानुसार upi सेवेच्या वापरात काही किमान शुल्क घ्यावा, जेणेकरून upi चा पायाभूत सुविधा सुधारता येतील अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र आता कोणत्याही शुल्काऐवजी पीक टाइम मध्ये मर्यादा लागू करण्यात येणार आहे. ट्रान्झॅक्शन स्टेटस चेक करण्यासंबंधित ही विशेष बदल होणार आहे. upi पेमेंटचे ट्रान्झॅक्शन जर कोणत्याही विशेष कारणाने फेल झाले की नेटवर्क इश्यू वगैरे वारंवार स्टेटस चेक करण्याची एपीआय सुविधा बंद होणार आहे. युजरना आता त्यांचं पेमेंट फेल झालंय की नाही याची माहिती लगेच मिळणार नाही. दुसरा मोठा बदल म्हणजे लिस्ट अकाउंटचे डिटेल्स संबंधित युजरना त्यांच्या मोबाईल नंबरशी लिंक अकाउंटचे लिस्ट एका ॲपवरून केवळ एका दिवसात पंचवीस वेळा चेक करता येणार आहे. ही रिक्वेस्ट देखील तेव्हाच कामी येईल जेव्हा युजर बँकेची निवड करेल आणि बँकेची सहमती असेल तेव्हाच ही सुविधा वापरता येणार आहे. एनपीसीआय ने बँकांना आणि सर्व्हिस प्रोव्हायडर कंपन्यांना असे आदेश दिले आहे की त्यांनी युजरच्या एपीआय वापरावर लक्ष ठेवावं, अन्यथा एपीआय निर्बंध, पेनल्टी आणि नवे कस्टमर जोडण्यावर बंदी येऊ शकते. सर्व सर्व्हिसेस प्रोव्हायडरना कंपन्यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सिस्टमच्या ऑडिट अंडरटेकिंग द्यावं लागणार आहे. या बदलामुळे युजरना वारंवार बॅलन्स चेक करणं, ऑटोपे स्टेटस चेक करताना अडचणी येऊ शकतात. हे नियम सिस्टम सोपी आणि सुरक्षित बनवण्यासाठी केले असं एनपीसीआय ने म्हटलं आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. Tech Vijay Dake या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे तुम्हाला आम्ही जो व्हिडिओ अपडेट टाकू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल.
तोपर्यंत इथं पाहूया, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.